Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया सकाळच्या महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. भाजपचे माजी नगरसेवक विकास म्हात्रे आणि कविता म्हात्रे यांना प्रभागात विकास कामांसाठी निधी मिळत नसल्याने त्यांनी काही दिवसांपूर्वी आपल्या सदस्यपदाचा राजीनामा दिला होता. तसेच प्रभागातील कामांना निधी मिळावा यासाठी विकास म्हात्रे हे वेळोवेळी पाठपुरावा करत होते. यानंतर आमदार रवींद्र चव्हाण यांच्या विशेष निधीतून हनुमान प्रसाद सोसायटी ते वेणुबाई सदन सोसायटीपर्यंतचे डीपी रस्त्याचे काँक्रीट करण्यासाठी 1 कोटी रुपये मंजूर झाले. याचेच भूमिपूजन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते रविवारी करण्यात आले. यावेळी भाजपचे राहुल दामले, शिवसेनेचे डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे यांच्यासह मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक उपस्थित होते.
सर्वांना माहिती आहे की सर्व ठिकाणी निधीचा अभाव असतो, विकास कामांना थोडासा विलंब होत असतो, सरकारी कामं आणि थोडा वेळ थांब अशी पद्धत असते. म्हणजे गेले काही दिवस या सगळ्या कामांना वर्क ऑर्डर मिळालेली नव्हती आणि वर्क ऑर्डर न मिळाल्यामुळे विकास शेठ हे नाराज झाले होते. परंतु विकास शेठ यांची समजूत घालण्यामध्ये आम्ही सगळीजण सगळ्यांनी समजूत घातली. ॲक्च्युली एखादा लोकप्रतिनिधी नाराज कशासाठी होतो, कारण त्याच्या त्याच्या भागातील असणारी विकास कामं होत नसतात, त्यामुळे तो नाराज होत असतो. नागरिकांच्या समस्या सोडवणं हे लोकप्रतिनिधीचं काम असतं, ते त्यामुळे त्यांची नाराजगी होती, त्यांना आम्ही सगळ्यांनी समजूत घातली. आता जसं या विकास कामाचं उद्घाटन झालं, तसंच पाण्याची समस्या जी या भागामधली होती त्याचं सुद्धा टेंडरचं काम पूर्णच्या पूर्ण झालेलं आहे, त्याची वर्क ऑर्डर लवकरात लवकर मिळेल आणि त्याही कामाला सुरुवात होईल. त्यामुळे या भागातील असणाऱ्या पाण्याची जी समस्या आहे, ज्याच्यामुळे ते त्रस्त होते, नागरिक त्यांच्या पाठीशी लागले होते आणि म्हणून ते थोडेसे नाराज झाले होते, परंतु त्यांची नाराजगी पूर्णच्या पूर्ण दूर झालेली आहे आणि ते यानंतरच्या काळात पुन्हा एकदा महायुतीमध्ये जोरात कामाला लागले.
पालम तालुक्यातील फरकाडा येथील मराठा समाज बांधव हे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी काढलेल्या मुंबई येथील आंदोलनात सहभागी झाले होते. मुंबईतील संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे यांच्या आरक्षणाच्या लढ्यात यश आले. आरक्षणाचे यश घेऊन परत आलेल्या सकल मराठा समाजाच्या नागरिकांची फरकांडा येथे विजयी मिरवणूक मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आली. ढोल, ताशा, डीजे व फटाक्यांची आतिषबाजी व गुलालांची उधळण करत गावभर जल्लोष करण्यात आला. यावेळी सकल मराठा समाजाच्या वतीने 1 लाख मराठ्यांच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी ग्रामस्थांनी अनेकांना शुभेच्छा देत पेढे भरवले. महिला, पुरुष व तरुण समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते. भंडारा शहरालगत असलेल्या खात रोड मार्गावरील रेल्वे मैदान येथे रविवारी दिनांक 28 जानेवारी 2024 रोजी भंडारा पोलीस विभागाच्या वतीने रन विथ पोलीस महामॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सदर महामॅरेथॉन स्पर्धा शाळकरी विद्यार्थी, महिला व पुरुष यांच्यासाठी आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत भंडारा जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर, जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी, अपर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, पोलीस विभागाचे कर्मचारी यांच्यासह भंडारा जिल्ह्यातील व बाहेर जिल्ह्यातील धावपटू मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दरम्यान 10 व 5 किलोमीटर अंतर वेळेत धावून परत येणाऱ्या विजेत्या धावपटूंना आयोजकांकडून क्रमवारीत धनादेश स्वरूपात रोख पारितोषिक देण्यात आले. तसेच विजेत्या व स्पर्धेत उत्स्फूर्तपणे सहभागी झालेल्या सर्व धावपटूंना मेडल देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. समृद्धी महामार्गावर गो तस्करी प्रकरण समोर आलं आहे. वर्ध्यावरून एक ट्रक संशयास्पद अवस्थेत प्रवास करत असल्याचे संशयावरून पोलिसांना त्याचा पाठलाग केला. पोलिसांनी ट्रकची तपासणी केल्यानंतर 50 पेक्षा जास्त गायी आढळल्या आहेत. या घटनेनंतर महाराष्ट्रात भग्यरेषा मानल्या जाणाऱ्या समृद्धी महामार्गाचा वापर सध्या गो तस्करीसाठी केला जात आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. चेंबूरमध्ये तलावाची गंगा आरती अयोध्येच्या श्रीराम मंदिराचा देखावा उभारून साकारण्यात आली. भाजपचे मुंबई पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या संकल्पनेतून साकारलेली श्रीराम मंदिर प्रकृती चेंबूरमध्ये उभारली आहे. अयोध्या श्रीराम मंदिराचे लोकार्पण सोहळा चेंबूरच्या चरई गाव चेंबूरच्या तलावाच्या गंगा नदी मातेचे स्वरूप मानून गंगा आरती करण्यात आली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. अपर पोलीस अधीक्षक पथकाने सापळा रचून केलेल्या कारवाईत 14.5 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही धाडसी कारवाई खामगाव अकोला रस्त्यावरील टेंभुर्णा फाट्यावर रविवारी पहाटे करण्यात आली. या चौघांना जेरबंद करण्यात आले. यातील एकावर यापूर्वीच नकली नोटांप्रकरणी एक कारवाई झाली आहे. खामगाव शहरातील चौघे जण एका वाहनातून फसवणुकीसाठी नकली नोटा घेऊन जात असल्याची गुप्त माहिती अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांना मिळाली होती. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुका हा शेतीसाठी प्रसिद्ध आहे. या भागामध्ये धान पिकासोबत इतर पिकांची मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. या भागात सध्या रब्बी पिकांचा हंगाम सुरू आहे आणि शेतीला पाणी आवश्यक आहे. मात्र महावितरण विभागाद्वारा फक्त 8 तास विद्युत पुरवठा केला जातो आणि तोही रात्रीच्या वेळी केला जातो. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांमध्ये मोठा संताप व्यक्त शासनाला निवेदन देऊन सांगितलं की आम्हाला 12 तास पुरवठा करावा, परंतु शासनाने याबाबत कोणतीही भूमिका घेतली नसल्याने काल अर्जुनी मोरगाव येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या सोबत 50 शेतकरी उपोषणाला बसले आहेत. जंगल परिसरात शिकारासाठी लावण्यात आलेल्या वीज तारांना स्पर्श झाल्याने त्यात अडकून तरुणाचा मृत्यू झाला आहे. ही घटना भंडारा जिल्ह्यातील खापा दवडीपार जंगलात घडली. अमोल शंकर आडे असं मृत तरुणाचं नाव आहे. अमोल आडे हा अड्याळ पोलीस स्टेशन हद्दीतील वाकेश्वर या गावातील रहिवासी आहे. दरम्यान पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली असता अमोल याचा मृत्यू झाला होता. अमोलचा मृत्यू विजेच्या धक्क्याने झाला की त्याची विजेच्या तारांच्या माध्यमातून कोणी हत्या केली याबाबत अद्याप स्पष्ट झाले नाही. या प्रकरणी अड्याळ पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सुरू आहे.
भाविक महिलेचा अश्लील व्हिडिओ तयार करून लैंगिक शोषण करणाऱ्या आध्यात्मिक गुरुविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील ही घटना घडली आहे. मार्डी येथील आश्रमातील भोंदू गुरुदास बाबा उर्फ सुनील कावलकर विरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल केल्यानंतर भोंदू बाबा पसार झाला होता. तापलेल्या तव्यावर बसून भक्तांना आशीर्वाद देणारा बाबा म्हणून गुरुदास बाबा प्रसिद्ध झाला होता. नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान बनवण्यासाठी कल्याणचे लोकप्रिय खासदार श्रीकांत शिंदे यांना भरघोस मतांनी निवडून देऊन नवे संसदेत पाठवू असे आवाहन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलं आहे. डोंबिवली भोपळ परिसरात विभागातील विविध विकास कामांचे भूमिपूजन मंत्री चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. या कामांचा पाठपुरावा भाजप पदाधिकारी संदीप माळी यांनी केला आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.